मुंबई नाशिक महामार्गावरील कसारा घाटात नाशिककडून मुंबईकडे येणाऱ्या मार्गावर टँकरचा ब्रेक फेल होऊन भीषण अपघात. टँकर दरीत कोसळून 5 जागीच ठार तर 4 गंभीर जखमी. आज दुपारी 4च्या सुमारास नाशिककडून मुंबईच्या दिशेने येणारा MH 16 AY 5452 क्रमांकाचा टँकर ब्रेक फेल झाल्याने कसारा घाटातील खोल दरीत कोसळला. या टँकरमधून 9 जण प्रवास करत होते. मुंबई नाशिक महामार्गावरील नाशिककडून मुंबईकडे येणाऱ्या मार्गावरील नव्या कसारा घाटात टँकर दरीत कोसळून भीषण अपघात झाला. या अपघातात 5 जण ठार झाले असून 4 जण गंभीर जखमी झाले असून जखमींपैकी 2 जखमींना शहापूरच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, तर उर्वरित 2 जखमींना नाशिक येथे हलविण्यात आल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. 9 जणांना घेऊन प्रवास करणाऱ्या या टँकरचा भीषण अपघात झाल्याची माहिती मिळताच घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन दल आणि कसारा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमींना बाहेर काढण्यात आले असून मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. सुरुवातीला जखमींना प्राथमिक आरोग्य केंद्र कसारा येथे प्राथमिक उपचार देऊन 2 गंभीर जखमींना शहापूर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून उर्वरित 2 जखमींना नाशिक येथे उपचारासाठी पाठविण्यात आले आहे.